नमस्कार, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज 21 सप्टेंबर, मराठवाड्यात पावसाचा इशारा. राज्यात उघडीप देणाऱ्या पावसाला पोषक हवामान होत आहे. तुरळक ठिकाणी विजांसह पावसाने हजेरी लावली आहे. यातच आता राज्यात पुन्हा एकदा उन्हाचा चटका वाढला असून काही ठिकाणी कडक ऊन आहे. तर आज 21 सप्टेंबरला मराठवाड्यात वादळी वारे, विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा आणि येलो अलर्ट देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा निकोबार, त्रिपुरी, सिदी, जिमनेर, दिदा ते पूर्व मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. उत्तर अंदमान समुद्र आज 21 सप्टेंबरला चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार होणार असून सोमवारपर्यंत दिनांक 23 सप्टेंबरला या भागात कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याचे संकेत आहे. तर राज्यात पावसाला पोषक हवामान झाल्याने आकाशात वादळी पावसाचे ढग गोळा होत आहे. आज 21 सप्टेंबरला मराठवाड्यात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटाशी पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यात पावसाचा अलर्ट देखील देण्यात आला आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात देखील तुरळक ठिकाणी विजा, मेघगर्जना आणि काही ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे, डिटेल अपडेट आपण पाहूयात या व्हिडिओमध्ये. बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. तर विजांसह पावसाची शक्यता जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज भाग बदलत पाहायला मिळणार आहे. पुढील 2 ते 3 दिवसात पावसाचा जोर हा आणखीन वाढणार आहे. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.